मंडळी, एक म्हण आहे, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, ते नळीत घातलं तरी ते वाकडंच राहणार. आपण बोलतोय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल. अजित पवार यांचा जो पहिल्यापासून स्वभाव आहे तो स्वभावच आहे आणि त्यांनी जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली तेव्हापासून त्यांचे एवढे भाषण असे यायला लागले की आता अजित पवार एकदम सुधारले आहेत, कार्यकर्ता कोणी असो त्याची घाई केली जाणार नाही, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल, मग तो मंत्री चुको नाही तर मी चुको वगैरे वगैरे असे त्यांचे भरपूर भाषण कितीतरी व्हायरल झाले. कुणाला सोडलं जाणार नाही, कोणी दमदाटीचं राजकारण करायचं नाही. आणि अजित पवार यांचा एक काल व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो प्रचंड व्हायरल झाला आहे आणि त्याच्यामध्ये थेट अजित पवार एका IPS अधिकाऱ्याला असं बोलू शकतात. ही असं व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटतं की पायाखालची जमीन देखील तुमच्या सरकेल, असा तो अजित पवारांचा व्हिडिओ आहे. मग मंडळी, तुम्ही तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात असं येईल की खरोखरच सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात जे काय धागे दोरे एखाद्या मंत्र्यापासून पोचत होते ते का पोचू शकले नाहीत आणि जे काय त्यांच्यामध्ये जे संतोष देशमुख हत्या प्रकरण असो त्याच्यामध्ये थेट धागेदोरे कोणत्या मंत्र्यापासून जात होते, त्यांना कोण वाचत होतं, ते आता खरं वाटतं की यार नाही, बरोबर ते खरंच असेल. तर एका अधिकाऱ्याला असं दमदाटी जर होत असेल तर महाराष्ट्राचं काय, देशाचं वाटोळं अशा मंत्र्यामुळं व्हायला काहीच वेळ लागणार नाही. तर म्हणजे आपण एकदा हा व्हिडिओ बघू. व्हिडिओ बघितल्यानंतर आपण विश्लेषण करू. एकदा तुम्ही नेमकं अंजली कृष्णा या अधिकाऱ्यांसोबत नेमकं काय घडलं, तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा.
हमको हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
रिक्वेस्ट की ना? सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे हाँ.
मुझे समझ में नहीं आता. एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो.
ठीक है सर.
मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
DCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही.
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर नंबर दे दो ना.
सर, 944.
एक 944
726
726
7758 sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir.
472677858.
Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हाँ.
मैं दे रहा हूँ आपको.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, याच्यामध्ये थेट अजित पवार यांचा IPS अधिकाऱ्याला कॉल आला आहे आणि हा माढा तालुक्यातील एक छोटं गाव आहे आणि तिथे मुरुम उपसा वगैरे काय चालू असेल तर त्या अधिकाऱ्यांनी तिथे धाड टाकली आणि विचारलं असेल की बाबा तुम्ही हे मुरुम का उपसत आहात, तुम्ही रॉयल्टी फाडली का? मग आता तुम्ही हिंमत बघा, अजित पवार यांना एक छोटासा कार्यकर्ता थेट उपमुख्यमंत्र्यांना कॉल करतो. एक साधारण कार्यकर्ता म्हणजे अजित पवारांना तो कार्यकर्ता किती प्रिय असेल आणि तो बी कार्यकर्ता थेट अजित पवारांना कॉल करतो आणि अजित पवार काय बोलतात तुम्ही बघितलं असेल. म्हणजे अजित पवारांना याचा राग आला असेल की अजित पवारांना वाटलं असेल की मी एकतर मला ओळखलंच नाही म्हणून तुम्हाला बघून घेईल वगैरे वगैरे. किती दमदाटीची भाषा आहे. आणि अजित पवारांना वाटलं नसेल की कोणी व्हिडिओ शूटिंग काढेल वगैरे आणि नंतर इतका व्हिडिओ तो व्हायरल होईल. आणि आता ज्यांनी अजित पवारांना कॉल केला होता त्याच संबंधित व्यक्तीवर आता गुन्हा दाखल करण्यात आला की अजित पवारांना त्याने कॉल का लावला. म्हणजे हे प्रकरण वाढल्यानंतर अजित पवारांचं चक्क लक्षात आलं आहे की आपण ह्याच्यामध्ये नक्कीच गुंतलो आहेत. आणि अजित पवारांनी त्या महिलेला IPS अधिकारी ज्यांनी धमकी दिली होती त्या एक अभ्यासी आणि अशात कुणी अधिकारी होत नाही, त्यांना अभ्यास असेल, जे कायद्यात होतं ते तिथे गेल्या आणि त्यांनी बघितलं तिथं काय प्रकार चालू आहे आणि अजित पवारांनी त्यांनी थेट कार्यकर्त्यांनी फोन लावून धमकी दिली. तर मंडळी, त्या अधिकारी थेट असं घाबरून गेल्यासारखं बोलत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, एक अधिकाऱ्याला असं बोलल्यानंतर तो अधिकारी त्याला काय वाटलं असेल की मी एवढं चांगलं काम करतो आणि मला एक थेट मंत्री असा धमकी देतो आहे. मग त्या घाबरल्यागत तुम्हाला दिसत आहेत, तुम्हाला माहिती का मी कोण आहे, तुला बडतर्फ कर वगैरे वगैरे. अजित पवार तिथं स्पष्टपणे बोलतात. तर मंडळी, आपल्या ह्याच्यावरून दिसून येतं की महाराष्ट्राचं राजकारण नाही तर हे असे मंत्री बसलेले असतात की या मंत्र्यामुळेच असे गुंड तयार होतात. नंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल की आता थेट हे जर असं बोलत असेल की अंधारामधून अनेक अधिकाऱ्यांना हे मंत्री कशी वागणूक देत असतात आणि महाराष्ट्रामध्ये किती काही जर गुन्हे झाले तर त्यांच्या पाठीवर अशाच मंत्र्याचा नक्कीच हात असणार हे कुठेतरी आता दिसून येत आहे. म्हणून वारंवार म्हणतो की कुठेतरी असे अधिकारी जे चांगले असतात की त्यांचे बदली केली जाते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की जे प्रकरण असे घडतात की अशाच मंत्र्यामुळे घडतात? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवड असेल तर नक्की शेअर आणि लाईक करायला विसरू.